आंबे खाता काय?
आंबे एकदम. ऍक्च्युली ह्याला खूप आवडतात आंबे.
हे कापून दाखव त्यांना. सर्वांना सोलकड्या डबल पाहिजे, म्हणजे पाच आणि टोटल दहा भरते काजल. इकडे बघा. हो, सर्व संपले बॉक्स, म्हणजे ऑर्डर हे गेली.
गेले गेले.
आणि तुम्हाला एक सांगतो, गोल्डन रूम जे इन्क्वायरी आहे त्यांना गोल्डन रूम महिना महिना दीड दीड महिना अगोदर बुक होतात आहेत. मारलेली आहे सक्सेसफुल. तर इकडे आपले गेस्ट आले, त्यांनी गोल्डन रूम घेतला होता, ए सी गोल्डन रूम. तुम्हाला इकडे राहून कसं वाटलं?
खूप छान.
आणि जेवण
जेवण तर अतिशय उत्तम.
आवडलं? आणि तुमच्या मुलीनी ती वरण भात.
हो. वरण भात तिचं स्पेशल जेवण ते. पण तिला मासे खूप आवडले म्हणून तिने खाल्ले ना मासे. शुक्रवारी पण खाल्ले, आज पण खाल्ले.
हां, आता आपल्याला किती वर दीड वर्ष झालं ना, पण तुमच्यासारखा नाश्ता कोण नाही करत दोघांसारखा.
<laughs> हो, आम्हाला जायचं होतं उद्या काल म्हणून फिरायला, म्हणून आम्ही भरपूर हेवी नाश्ता केला की लवकर भूक लागू नये.
हा, पण छान, एवढा नाश्ता नाही करत कोण सहजा तरी.
<laughs>
आणि तेवढा नाश्ता केला तेवढं जेवतात पण व्यवस्थित. हा, तर ते बरोबर, म्हणजे त्या कोणकोणत्या क्वालिटीमुळे मी ना कोणकोणत्या गेस्टला आठवण लक्षात राहतं मला.
तसंच पाहिजे.
तर त्या नाश्त्यानं लक्षात आता को समजा जास्त प्लेट्स असतील ना तर तुमची आठवण येईल, हा हे खाणारे होते एकदा कोणतरी.
हो.
ओके. आणि बाकी वातावरण सर्व आपलं
मस्तच.
खूप छान होतं सगळं व्यवस्थित, स्टे बी सगळं मस्त छानच होतं सगळीकडे.
खूप छान. आम्ही रोज वरती बसून मस्त हवेशीर.
हम्म.
मी तर झोपली पण <chuckles> दुपारी.
हम्म.
आणि सनबाथ पण घेतलात तुम्ही.
हो, मस्तच.
हम्म.
ते तर सकाळचं कोवळं ऊन मस्तच होतं.
आणि हां, तुम्ही काजू फॅक्टरीमध्ये आणि फरसाण फॅक्टरीमध्ये पण गे गेलेलात ना?
हो, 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 हो.
तुम्ही काजू घेतलात
हो, हो, घेतले ना, दीड किलो काजू घेतले मी.
आणि फरसाण?
फरसाण पण आम्ही जवळजवळ दोन किलो घेतलं वेगवेगळं.
ओके. अरे वा. आणि फिरायला कुठे गेला तुम्ही रत्नागिरीमध्ये?
पावसला गेलेलो आम्ही. अं, सगळ्यात पहिलं कशेळी कशेळी बीचच्या इथे गेलेलो. ते पण मस्त लोकेशन एकदम मस्तच आहे, प्रश्नच येत नाही. त्यानंतर मग आम्ही अं, गणेश गुळे बीच बघितला,
गणेश गुळे.
हम्म.
अं, स्वामी स्वरूपानंदांचा मठ बघितला. अं, नंतर अजून कुठला आहे ते
ओके. म्हणजे ती एक साईड तुम्ही कव्हर केलात ती,
हां, पूर्ण एक साईड पूर्ण कवर.
कव्हर केली पूर्ण. हो हो.
तर ती आपण साऊथ रत्नागिरी म्हणू शकतो. तुम्ही साऊथ
हो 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 हो.
हम्म.
डायरेक्शनला गेलात ते.
हो
आणि तुम्ही ह्याच्या अगोदर पण रत्नागिरीला आला आहेत ना?
हो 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 दोन वर्षापूर्वी आम्ही आलेलो तेव्हा आम्ही गणपतीपुळेलाच राहिलो होतो.
हो.
ओके.
आणि तिथेच आम्ही राहून मग तिथलं लोकल आम्ही साईट सीन केलेले असे.
तिकडचं सर्व बघितलं होतं.
हो हो हो. मग ह्या वेळेला ते स्किप केले.
येस, आम्हाला पण छान वाटलं तुम्ही आलात आणि या परत.
हो हो, नक्की
येस,
मस्त वाटला.
नक्की.
डेफिनेटली, नक्की.
परत या.
<chuckles> नक्की.
Thank you.
येशील ना?
Thank you.
<laughs>
Okay. Yes, thank you.
Thank you.
दिला काहीतरी रिस्पॉन्स दिला तुमच्या मुलींनी. हम्म. एकच लागलाय तो आमच्या झाडाला.
पकडलाय.
पकडली.
ठीक आहे, बाय.
आता तू बस.
चालवा चालवा.
चालवता ये, सिंगलला येते.
हा, थोडे कष्ट लागतील पायाला.
हा, पायाला बघ, तुला जमते का?
चला, पडव पडवू नको हा. आणि जास्त पुढे जाऊ नको, शेणात धरू नको.
नाही नाही येणार. <laughs>
सायकल खराब होईल. गेला गेला पप्पा सायकल चालव. ए आधी ना पप्पा गेला सायकल चालवून.
आता नाही येणार परत, आता वरती चढणार नाही ती सायकल.
जाऊ नको. ए आणि केक कापू नको.
जोर लावायला लागते.
लय जोरात ते कसं दोन दोन माणसंच पाहिजे त्याला व्यवस्थित, आता पाय जाम होतील चार राऊंड मध्ये.
लागला ना गाडी हे आहे ना, मोठी आहे ना सायकल,
येस,
तर कसं वाटलं?
मजा आली ना.
मस्त वाटलं.
हा
काय फक्त जोर लावा लागेल सिंगल साठी, दोघं बसेल तर ठीक आहे.
होमस्टेपेक्षा जास्त कष्ट ह्याच्यावर लागले वाटतं.
<laughs>
काय नेतो?
हा दोन भाकऱ्यावरती आपले सिल्वरचे गेस्ट आलेत ना, तीन पापलेट थाली घेतलेत ना त्यांना भाकऱ्या.
काय नेतो? दोन भाकरी.
तिकडे बघा आपले गेस्ट गेलेत, त्यांना जस्ट आपण रेल्वे स्टेशनला ड्रॉप केलाय. इथे बघा आपलं एडिटिंग काम सुरू आहे आणि इकडे वाजले दुपारचे अडीच. आपण आता जाऊया जरा आपल्या थाली चेक करायला. आज आपली ऑर्डर आहे चिकन थाली आणि व्हेज थाली. तर इकडे आपले चिकन थाली पूर्ण व्यवस्थित त्यांनी सर्व केलं आहे बघा. फक्त आता ह्याच्यात फ्रायचे द्यायचे राहिलेत ना, तिकडे फ्राय होतात आहेत. ओके, व्हेज थाली बरोबर आहे. पापड ह्याच्यात एक ठेवायचा आहे ना, पापड ठेवला की झालं. ओके, लोणचं वाढलेलं तर व्हेज थाली बरोबर आहे. चिकन थाली पण एकदम व्यवस्थित आहे, food पण व्यवस्थित दिलं आहे, भात दिला आहे. आणि आज त्यांना चपाती हवी होते, वडे नको, तर आपण चपाती दिले त्यांना. वडे पाहिजे होते पण मी तुम्हाला हे सांगितलं ना की मग एक व्हेज करायला जरा डिफिकल्ट होतं, तर आम्ही अरेंज करतो, मग सर्वांनी जरा चपात्या घ्या अशा मीच म्हणालो, मग ते ओके बोलले. तर तुम्हाला इकडे सांगतो बघा, हा व्हेज थाली जाऊ दे साक्षी ती. आपली चिकन थाली तुम्ही घेतलात ना तर ती तीनशे पन्नासला पडते. पण जर काही कंडिशनमुळे आम्ही वडे नाही बनवले, वडी तुम्हाला वडे तुम्हाला नाही दिले तर त्याच्यात चाळीस रुपये कमी होणार. म्हणजे ही थाली तुम्हाला तीनशे दहा रुपयाला पडणार, जी तुम्हाला समोर दिसते आहे ती तीनशे दहा, तीनशे दहा. जे गोष्टी आपण बनवलेत नाही त्याच्या गोष्टी त्या गोष्टींचे मी पैसे लावत नाही. इथे आपले चिकन फ्राय पण बघा, आम्ही मोजके चार पीसेस बनवले, दोन एका थालीमध्ये दोन, इथे दोन पीस देणार आणि इथे दोन पीस देणार. ठेवा. ओके, बरोबर आहे. इकडे आपली चिकन थाली पण रेडी झाली आहे. एक त्यांना चांगला ताट घ्या सर वरती हे करायला, झाकायला. बघा तुम्हाला इकडे दाखवतो, एवढ्या पेट्या त्या घेतल्या आहेत, त्यासोबतच आम्ही अजून एक्स्ट्रा पेट्या मागवल्यात बघा. इकडे हे पण मागवले, हे मोठे फल आहेत ना हो. आणि आपले दोन बॉक्स किती, तीन बॉक्स. हां आण आण.
ठेवशील आतमध्ये? ठेव आतमध्ये.
बॉक्स नाही.
नाही ते असे हे आहेत, ते बॉक्समध्ये बसत नाही, मोठे फळ आहेत.
बॉक्समध्ये बसत नाही ते.
आणि
हा.
त्या ते पिशवी हे कॅरी बॅगमधले निकाली.
आपण अजून दोन मागवलेत बघा. हो सर्व संपले बॉक्स, म्हणजे ऑर्डर हे गेली,
होय.
गेले गेले.
आलेल्या गॅसने सर्व घेतले.
हे पण
हा ते नाही, ते आता पुढच्या गॅसने. आता हे बघूया आपण.
हे तिकडं
हा फॉल दाखवा, एक फॉल दाखवा वरचा. वा हा बघा, मी ला सर्वात मोठा, ह्याच्यापेक्षा मोठा नसतो ना हा, लार्ज ना, एक नंबर.
नाही.
हा बघ
ते कुठे नेतो?
मस्त.
मस्त ना.
कुठं काढून ठेवू इथे?
काय
तू एक खोका रिकामा
काय करू?
कॅरेट राहू द्या,
त्याच्यात भरायला
प्लेट राहू दे.
हा राहू दे, दोन दिवसांनी घेऊन जा. इथे बघा आमचे दोन स्टाफ गेले, एक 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 ईस्टला गेले, एक वेस्टला गेले.
हा, दोन स्टाफ आले.
बरोबर लांब आहे, तू असं जा, ते तसे गेले. आणि आमचे दोन स्टाफ आलेले आहेत. एकाने जरा बसा जरा येऊन दोघांनी, नंतर वरती चहा कॉफी का पाहिजे का विचारा.
बसू दे आधी.
बसा बसा येऊन बसा जरा इकडे.
दम लागतो बिचारीला.
दम लागतो मग ते उसाचा पाय पण आपटलाय काल.
कधी?
आता इकडे थाली आपण रेडी करतोय, मटन थाली. तर मटन रेडी आहेत पूर्ण, आणि काय सुगंध पसरलाय
सुगंध सुगंध पसरू.
इकडे बघा, मटन आपला रेडी आहे. वा. आणि इकडे आपला मटन फ्राय पण आपला रेडी आहे.
वा.
बघा आम्ही नेहमी मटन थालीमध्ये भाकरी देतो, पण वडे पाहिजे असतील तर सर्वांनीच वडे घेतले पाहिजे, आणि त्याचे थोडेसे चार्जेस वाढतील काजल, बरोबर ना.
हो.
आणि इकडे आपली सोलकढी आहे. येस, त्याच्यात ग्रेव्ही आहे ना, ओके.
हो, ग्रेव्ही आहे.
आणि मटन फ्राय पण द्यायचं, म्हणजे एक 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 थाली तरी बाहेर जाऊ दे. बघा पूर्ण मी एक किलो मटन आणलं आहे व्यवस्थित ताजं, फ्रेशली कट, बरोबर ना काजल? येस, द्या बरोबर, एकदम छान, आवडीने खाल्ला पाहिजे आपल्या गेस्टने. तिकडे बघा आपली मटन थाली रेडी आहे. ओके जाऊ दे. ही वरण भात सोलकढी, बरोबर ना, मटन ग्रेव्ही, मटन फ्राय.
हो हो. पीस पाहिजे ह्याच्यात पीस.
हां ह्याच्यात ह्याच्यात एक पीस टाका जर बाकीच्यात पीस बरोबर आहेत, बरोबर ना. येस, ह्याच्यात पीस आहे पण ते खाली दबला गेलं मला वाटतं. एक पीस टाक बरोबर काजल, हा टाक चल. येस ओके बस बरोबर, जाऊ दे. चला आपली मटन थाली, पाच मटन थाली रेडी. आता ही पण झाली आहे ना, ही पण जाऊ दे बाहेर.
हो झाले, वडे ठेवायचे आहेत फक्त.
हे बघ ही एक प्लेट झाली आहे काजल.
झाले हा.
हम्म. बस ही एक थाली झाली, गरम आहेत ना वडे.
हो.
चल ही पण थाली झाली रेडी, ही पण जाऊ दे वरती, हां बाजूला जाऊ दे. ओके चल. आणि काकी हे घ्या, काजल हे घ्या. आणि तुम्हाला दाखवतो आज आपले गेस्ट जे आता पालखीच्या बाहेर पडायला पण होते.
पप्प्या,
हां
आंबेवाले.
आंब्यावाले आले बघ.
आलो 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 आलो.
ती वटाला बाई ते लाल हे हे लाल ना हे ह्याचा काजू कतरीचा सिल्वरचा.
सिंदूर हा काय तर इकडे बघा पूर्ण एक किलो मटण आपल्या गॅसनी संपवलेलं आहे, कारण हे दोन दोन प्लेट एक्स्ट्रा घेतले की आता ह्याच्यात बघा ग्रेव्हीच राहिलेली आहे, फक्त ग्रेव्ही राहिलेली आहे.
ग्रेव्हीच आहे.
साक्षी, एक एक ग्रेव्ही टाक जरा चमचा तुझ्या हाताने, एक एक टाक म्हणजे ते फुल भर. ह्यात बघा पाच पाच सहा सहा फोडे आम्ही दिलेले आहेत. हां ग्रेव्ही टाक, ओके. आणि त्याच्यात पण एक टाक, बस होईल, नाही तो बाहेर पडेल.
हे टोपलं दे ना वड्याचं.
बस टोपला घ्या ना वड्याचं. वडे वडे किती प्लेट गेले एक्स्ट्रा?
एक प्लेट गेलं.
पाच थाली, त्यानंतर एक प्लेट वडे आणि दोन प्लेट मटन, बरोबर ना?
मटन.
तिकडे अशा प्रकारे आम्ही खाणार आहे मटणाचा रस्सा. काय काकी मटण कुठे गेले? <laughs> मटण संपला.
मटन संपले.
इकडे बघा माझी एडिटिंग तशीच राहिली आहे बघा, मधूनच उठायला लागतं म्हणून व्हिडिओ लेट येतात बघा. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तुम्हाला इकडे नाश्ता दाखवतो बघा. आज सकाळ सकाळी आमच्याकडे चपात्या बनतात आहेत. आज नाश्त्याची ऑर्डर काय साक्षीताई?
चप्पा चाय चपाती.
चाय चपाती. मग इकडे चाय ठेवलेली आहे आणि त्याबरोबर चपाती. मला एक प्रश्न आहे, मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगा की किती जण आवडीने चाय चपाती खातात. आमच्या घरी मम्मी भरपूर आवडीने खाते. मला वाटतं काकी तुम्ही पण खाता ना स
आम्ही पण खातो. चहा बरोबर लय आवडते आम्हाला तर. गरम गरम चपाती आणि चाय.
सकाळ सकाळी?
बिस्किटासारखी लागते ती.
मला पण आवडते.
आली आंघोळ सोडून मधीच.
पण ओंकार ओरडतो.
नाही खायचं. चहा चपाती खायची चांगली असते.
आणि आता वरच्यांनी ऑर्डर काय दिली माहिती काय? तीन माणसं आहेत सिल्वरमध्ये आणि आम्ही आज चपाती सकाळी बनवून का देतो त्याचा रिझन सांगतो. बाकी कोणताच रूम आज फुल नाही, फक्त सिल्वर रूममध्ये माणसं आहेत, ते पण तीन माणसं आहेत. तर ते बोलले की चहा चपाती आम्ही खातो. मी बोललो ठीक आहे बनवून देऊ का, मग देतो, कारण बाकीचे इतर नाहीत ना, तर बाकींचे पोहे असतील घावणे असतील तर हे व हे असं मिळणार नाही. तर त्यांनी सांगितले एकाला दोन चपाती चहा, दोन चपाती चहा, दोन चपाती चहा. फक्त चपातीला तूप लावून हवं आहे त्यांना. हा नाही, देताना देताना तूप पाहिजे. आपण बटर रोटी कसं देतो, रोटी बनवून झाल्यावरती तूप, तसं. आता हे झालं ना की सर्विंग करताना तूप लावून दे, म्हणजे एकाला दोन चपाती द्यायचे. तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर सांगा, पण तुम्ही फक्त तुम्हीच पाहिजे होमस्टेमध्ये, बाकी कोणताच रूम फुल नाही पाहिजे. तर तुम्हाला आम्ही असं बनवून देऊ. इथे बघा आम्ही तुमच्या आवडीने सर्व बनवून देतो, इवन जेवण पण, जेवणामध्ये कोणते प्रकार पाहिजे तुमच्या आवडीचे, नाश्ता पण तुमच्या आवडीचा इकडे देतो आम्ही बघा. आणि ते आमच्यासाठी बघा गरम पाणी बनतं मम्मी आणि माझ्यासाठी. बघा आम्ही हे साधं तूप लावतोय चपातीवरती. आणि इकडे चहा परत गरम होतोय बघा.
तिथे बघा भरपूर सेटिंग असतात. आता प्रॉपर सेटिंग करून ठेवली आहे. आणि ह्यांना आता मेसेज देऊन चाललो. म्हणजे पिकअप पण आहे आपले वंदे भारतने गेस्ट आहेत, त्यांना पिकअप करायचं आहे. साक्षीताई, समजा पाणी संपला ना तर फक्त मोटरचं बटन दाबायचं, सेटिंग करून ठेवली आहे मी. बघा अशी सेटिंग करून ठेवायला लागतं आणि सांगायला लागतं. इकडे आपली सायकल प्रॉपरली रेडी आहे बघा, सायकल पण रेडी आणि ॲक्टिवा अशीच मध्ये ठेवली आहे जरा. आणि आता तुम्हाला सांगतो साडे नऊ वाजले, वंदे भारतने आपले गेस्ट येणार आहेत, त्यांचं पिकअप पण आहे आणि त्यासोबतच मला चिकन आणायचं आहे आणि दूध आणायचं आहे. चला बरोबर आता नाईन थर्टी सेवन झाले आहेत. पहिलं चिकन दूध घेऊया आणि पटकन त्यांचा कॉल येईल, मग त्यांना पटकन रिसीव्ह करायला जाऊया आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. पिकअप ड्रॉप रोजचं झालं बघा. आता तीन माणसं असती ना तर मी ऑटो पाठवणार होतो, पण ते बोलले की आम्ही चार जण आहेत. मी बोललो ठीक आहे मी येतो. मग तुम्हाला एक सांगायचं आहे, ऑटो आपल्या रेल्वे स्टेशनपासून इथे यायला वन फिफ्टी रुपीज घेते नॉर्मल टायमिंगवर आला तर. तुम्ही रात्रीच्या आलात किंवा वेगळ्या टायमिंगवर आलात एकदम तर ते दोनशे का अडीचशे पण मागतात. आणि मी कारचे दोनशे रुपये घेतो पिकअपचे आणि दोनशे रुपये घेतो ड्रॉपचे, म्हणजे ए सीचे. तुम्ही ए सी चालवा नाही तर नका चालू, चार माणसं आपण बसू शकतो व्यवस्थित. तिथे बघा आपली दूध शॉपिंग बघा, चिकन पण घेतलेलं आहे आपण. दोन माणसासाठीच मी बरोबर दीडशे रुपयाचं चिकन घेतलेलं आहे. आता नेट काय नेट काय तर तीनशे रुपये झालं, म्हणजे बरोबर अर्धा किलो दीडशे रुपयाचं पडलं मला. त्यासोबतच फ्रेश बघा भाज्या सर्व, पालेभाजी, मे कोथिंबीर, काकडी हे सर्व आपल्याला लागतोच. आणि त्यांना मी फोन केलं होतं की आता गाडी आली की ना, आता वाजले बघा दहा वाजले बरोबर, तर वंदे भारत दहापर्यंत येतेच किती पण काय झालं तरी. पण आता ती गाडी आत्ता संगमेश्वरवरून सुटली आहे, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर ती गाडी साडे दहा वाजता येईल. तर आता वेट करू का घरी जाऊन येऊ तेच आता समजत नाही, बघूया. तर इथे बघा बरोबर दहा वाजून दहा मिनिटाला आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. आणि समोर तुम्हाला दाखवतो बघा रेल्वे स्टेशनच्या इकडे ना बघा कोकण रेल्वे वरती लिहिलं आहे बघा. आणि इकडे काहीतरी काम सुरू आहे बघा, म्हणून गा-, रिक्षा बघा कसे लावलेले आहेत. आता इकडे काय बनतंय काय माहिती. परत मेसेज आलाय बघा की गाडी परत स्टॉप झाली आहे, will call you once we reach. म्हणजे गाडी इथे पोचल्यावर आम्ही तुम्हाला कॉल करू. म्हणून आता मी काय करतो, म्हणजे नेहमीच असं करतो, पण आज मी लवकर निघालो न विचारता. मी नेहमी सांगतो की जर पिकअपला मी किंवा रिक्षा येणार असेल ना तर रेल्वे स्टेशनला जेव्हा तुम्ही उतराल ना तेव्हा एक कॉल करा, पाच मिनिटात आम्ही येऊ, कारण आपलं घर तर पाच मिनिटं जवळच आहे ना. ठीक आहे, आता घरी जातो, मग कॉल आल्यावर जाऊया.
मेथीच्या ही बनव त्याच्यात त्याच्यामध्ये. अरे सात मेथीची भाजी.
जाऊ दे ही तिसरी प्लेट पण.
बस बस.
ओके, तीन प्लेट चालले घावणे चटणीवरती.
फिरला ना माणसं पडतात.
बघा आता आपला नाश्ता वरती गेला ना. दोन जसे क्वेश्चन्स येतात ना तसं मी तुम्हाला सांगतो बघा. एक क्वेश्चन आता फोन आलेला मला, पहिले ती गोष्ट फोन करू नका, बुकिंग नंबरवरती मेसेज करा पहिली गोष्ट. आणि तीन कॉल आले, तीन. पहिला कॉल असा आलेला की आम्हाला तीन व्हेज थाली पाहिजे. मी बोललो स्टे घेतला आहे का? परत एक सांगतो, स्टे असेल तर food आहे, ते फक्त एक संडेसाठी मी ओपन ठेवलं होतं. परत फूडसाठी परत फोन फोन करू नका, कारण मी गाडीत असतो, मी भरपूर बिझी असतो. लिटरली अजून नाश्ता करायची म्हणजे अजून नाश्ता नाही केला मी, बरोबर काजल?
नाश्ता नाही.
इकडे काजल बसली आहे.
हो,
तर अजून एक सांगतो, बुकिंग नंबर आहे, कॉल तर करूच नका. म्हणजे सांगू कधी कधी ना इरिटेशन होतं, लिटरली सांगतो. दुसरी गोष्ट, हां आता दुसरा कॉल असा येतो आहे की हॅलो गोल्डन रूम पाहिजे आहे, ह्या या डेट देतात.
फक्त बुकिंगसाठी कॉल करा.
मी सांगितलं, बोललो चला ठीक आहे, बुकड आहे, काय ॲडजस्टमेंट होऊ शकतं का किंवा कॅन्सल? मी बोललो ते बघा पेड असतं ते, ॲडव्हान्स घेऊन आपण बुकिंग करतो आहे ना, आम्हाला गोल्डनच हवं.
हो, ॲडव्हान्स घेतलेले असतात ना.
तर मी काय सांगू त्यांना आता? मग त्यांना मी काय करतो, एक्सेल शीट पाठवतो फूडचे. मग परत तिसऱ्यांदा विचारतात की त्याच डेटवर मिळेल का? जर बुकड आहे तर आम्ही काहीच करू नाही शकत, कारण माणसांनी ॲडव्हान्स दिलेले असतात. आणि तुम्हाला एक सांगतो, गोल्डन रूम जे इन्क्वायरी आहे त्यांना गोल्डन रूम महिना महिना दीड दीड महिना अगोदर बुक होतात आहेत.
हो,
ते असं नाही की दोन दिवस, आणि आता जर अवेलेबल डेट असेल ते पण पटापट बुक होतात. ओके, तर एवढेच क्वेरी होती. आता काय नाश्ता आहे?
आता घावणे चटणी.
पॅक आहेत पेट्या,
होय. आता बघायचे आहे, अजून खोलले काढलेच नाही.
चार पेट्यांची ऑर्डर आहे बघा.
राहू दे त्याला वेळ असेल तर.
हे आपले आता गेस्ट आलेत गोल्डन रूममध्ये.
वेळ असेल
कुठून आला तो तुम्ही?
आम्ही चेंबूर, ठाणा.
मुं मुंबईवरून म्हणजे?
ही चे ही चेंबूर, मी ठाणे आणि
हा, मुंबई.
पनवेल.
पनवेल.
अरे वा छान. कोण सबस्क्रायबर इकडे जास्त कोण फॉलो करतं आम्हाला? अरे वा छान वाटलं, छान वाटलं. या
मी केव्हापासून बघते तुमचे व्हिडिओ.
या.
मी विक्रोळीचे तुमचे पहिले जुने खूप बघायचे, आता जरा कमी झाले, तर कामच संपत नाही माझं.
चला. हा. चला आंबे बघा. तब्येत बरी आहे ना?
कसं
मी करते, मी करते.
आम्ही दोघी बहिणी.
व्हिडिओ बघतो ना तुला.
बहिणी तुम्ही?
मी
आम्ही दोघी बहिणी, तिची मुलगी.
जेवणाची ताटं ठेवताना
तुम्ही आंबे खाता आवडीने?
माझ्याकडे तर मी एकटीच आले.
आंबे खाता काय?
आंबे एकदम. ऍक्च्युली ह्याला खूप आवडतात आंबे.
हे कापून दाखव त्यांना दोन्ही.
राहू दे, ते करू दे.
हां, त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलं वाटतं आपण देताना ते, है ना? आम्ही पण हाच पाकिट देतो त्यांना. ते नाव लिहिलं गिफ्टवरती तुम्ही, कारण मग कधी कधी हां आम्हाला कसं आम्ही ओप ओप हां चालेल, हिरवा कलरचं आहे.
स्मिता कोसरेकर.
म्हणजे आम्ही कसं ओपन करतो आम्हाला लक्षात राहत नाही कोण कोण देत आहे ते.
नाही, माझ्या ह्याच्यावर नाव नाहीये.
तुमचं नाव सांगा.
रुचिता
हां,
रुचिता शिंदे.
कांबळे.
हा, कांबळे.
बापरे, भरपूर गिफ्ट आणला तुम्ही. एक बॅग तर गिफ्टनीच भरलेली वाटतं तुमची.
हो मग.
वा.
ते तू दे आता पप्पूला.
हा, हे तुला.
हां, मला समजलं काय आहे ते, मला समजलं काय आहे ते.
हे तुला.
हे प्रिंगल्स दिला असेल ना?
तुला आवडतात ना?
हां, येस. चला, तुम्ही आम्हाला गिफ्ट दिलात ना, तुम्हाला आम्ही आंबे खायला देतो सर्व.
इथे बसू.
दोन तीन खाऊन बघा वेगवेगळे ना. काजल, आपण कापून दे. इथे बघा सर्व चिकनची तयारी चालू आहे आमची.
त्याच्या त्याच्याकडे
तर त्यांना डिवाइड कर काजल, सर्व देऊन टाक.
ते भैया लोक आणतात ना, त्याला चव नाही आंब्याला.
हा खरा हापूस, हा खरा हापूस आंबा.
आता ह्याला ना,
परवा आणले तर काय त्याला वासच नाही.
ह्याला बघा, ह्याला वास येतोय का बघा, सुगंध येतोय का बघा ह्याला. तुम्हाला इकडे ऑर्डर दाखवतो बघा. ही गोल्डनमध्ये जे राहायला आलेत ना आपल्याला, त्यांची ऑर्डर आहे. त्यांना दोनच आहेत, पण एक त्यांची लहान मुलगी, त्यांना तिला कायच भाज्या नको म्हणून बघा फक्त भाज्या सोडून बाकी सर्व ताटात दिलेले भाजी आणि भजी, म्हणजे हे सर्व आयटम्स तिला नको. आणि आज आपल्या व्हेज थालीमध्ये कोणती भाज्या आहेत? ही कोणती भाजी आहे?
फरसबी,
फरसबी, बटाट्याची भजी आहे, ही आपली मेथीची भाजी आणि फ्लावरची भाजी आहे.
मेथी, फ्लावर.
या तीन भाज्या आणि हे तसे पापड पकडून हे अकरा आयटम झाले सेम तसेच, आणि बाकी हे साईड डिश म्हणून पकडा. हे झाले गोल्डनची ऑर्डर. तर मी आणि वहिनी वरती देऊन आलो आणि ट्विनसाठी आता परत तुम्हाला चार व्हेज थाली रेडी करायचे आहेत. ओके, चला वहिनी, ही घेऊन जावा, या दोन मी आणतो. तर तुम्हाला दाखवतो इथे बघा, आपले ट्विन रूममध्ये जे आले, ट्विन आणि ट्विन टूमध्ये, वन आणि टू, तिथे त्यांना आता आपण चार व्हेज थाली देतो. तीच व्हेज थाली जी तुम्हाला अगोदर दाखवली, पण आता हे चार व्हेज थाली परत रेडी केलेत बघा. त्यानंतर दुसरा मेन्यू काय पाहिजे वरती? एक चपाती पाहिजे, भजी पाहिजे एक्स्ट्रा?
नको बोलले आणि हे टमाटर टमाटा.
टमाटा टमाटा.
सॅलडमधलं ना, हा घेऊन जावा.
हाय हाय.
इथे बघा आपले दोन व्हेज थाली, एक एक्स्ट्रा व्हेज आणि चार व्हेज, तर टोटल साडेसहा बोलायला हरकत नाही, साडेसहा व्हेज थाली वरती गेली. आणि आता आपले परत पाच चिकन थालीची ऑर्डर आहे. सर्वांना सोलकड्या डबल पाहिजे, म्हणजे पाच आणि टोटल दहा वरती काजल इकडे बघा. आणि आपले सर्व हे टोमॅटो कमी पडले म्हणून टोमॅटो आपले कटिंग, आणि त्यासोबत आता इथे वड्यासाठी तेल ठेवलं आहे बघा. तुम्ही गडबड बघितलात ना, आता दोन व्हेज दोन चिकन थाली मी वरती पाठवलेले आहेत. आता इकडे दाखवायला तुम्हाला तीन चिकन थाली आहेत बघा. वहिनी एक एक घेऊन जावा, चला एक एक नाही आणि मी एक घेऊन आलो.